गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर व राज्य कार्यकारिणीच्या वतीने सर्वांना दीपावलीच्या सस्नेह शुभेच्छा. टी टी अनिवार्य करण्याच्या प्रश्नावर सर्व शिक्षक संघटना व्यासपीठाने चार ऑक्टोबर रोजीच्या मोर्चाचे आयोजन केले होते. राज्य शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करावी, संच मान्यतेचे धोरण बदलावे, शिक्षण सेवक पद रद्द करावे या मागण्यांच्या संबंधाने मोर्चा काढण्यात येणार होता. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने या मोर्चात सक्रिय सहभाग घेण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्या पार्श्वभूमीवर शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर यांच्याकडे निवेदन देऊन चर्चा केली. माननीय राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर यांनी शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह एक ऑक्टोबर रोजी रवी भवन नागपूर येथे सभा घेतली. त्या सभेमध्ये राज्य शासन टीईटी संबंधाने शिक्षकांच्या सोबत असून पुनर्विलोकन याचिका दाखल करणार आहे अशी निस्संदिग्ध ग्वाही दिली. त्यामुळे जी मुदत देऊन मोर्चा संस्थगित केला. राज्य शासनाने या संबंधाने तात्काळ कार्यवाही करून पुनर्विलोकन याचिका दाखल करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्य शासनाकडे पुन्हा केली आहे. या सभेला शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, नपा मनपा आघाडी प्रमुख सुधाकर सावंत, नागपूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष लीलाधर ठाकरे, सरचिटणीस निळकंठ लोहकरे आदी उपस्थित होते. राज्यातील पाच पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याचे निर्देश सात ऑक्टोबरच्या सभेत राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी दिले. त्यानुसार अमरावती विभागात शिक्षण उपसंचालकांनी आठ ऑक्टोबर रोजी पत्र काढून अमरावती विभागातील शाळा बंद करण्याबाबत आदेश काढले. त्याविरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने तात्काळ राज्य शासनाला शिक्षण हक्क कायद्याप्रमाणे कोणतीही शाळा बंद करता येत नाही असे स्पष्ट करून कमी पटसंख्येच्या नावाखाली राज्यातील शाळा बंद करून विद्यार्थ्यांची होरपळ करू नये असे आवाहन केले. राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी निर्देश दिल्यानंतर अमरावती विभागाच्या शिक्षण उपसंचालकांनी शाळा बंद करणे हा शब्द वगळून शाळा समावेशित करणे अशा प्रकारचे पुन्हा पत्र काढले आहे. शाळा समावेशित करणे म्हणजेच दुसऱ्या अर्थाने शाळा बंद करणे होय अशा प्रकारचा आक्षेप शिक्षक समितीने नोंदवला असून राज्यातील कमी पटसंख्येच्या नावाखाली कोणतीही प्राथमिक शाळा बंद करू नये अशी शासनाकडे मागणी केली आहे.
पवित्र पोर्टलने लागलेल्या नवनियुक्त शिक्षण सेवकांच्या प्रशिक्षणाचा कार्यक्रम दिवाळी सुट्टीमध्ये घेतला आहे. नवनियुक्त शिक्षण सेवकांचे दिवाळी सुट्टीतील प्रशिक्षण रद्द करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शासनाकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुका शाखेचे त्रैवार्षिक अधिवेशन अकरा ऑक्टोबर रोजी संपन्न झाले. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुका शाखेचे गठन दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्षपदी मिलिंद सहारे, सरचिटणीस यू जी भस्मे, कार्याध्यक्ष पी एच मेळे, कोषाध्यक्ष अशोक राणे, संपर्क प्रमुख ओंकार भोयर, प्रवक्ता आर आर बांगरे, शिक्षक नेते लांजेवार, प्रसिद्धी प्रमुख कैलास बिहारी आदींची निवड करण्यात आली. याप्रसंगी राज्य कार्यकारिणी सदस्य संजय आजबाले, अरुण कुमार बघेले, श्रीधर काकीरवार, भंडारा जिल्हा शाखेचे अध्यक्ष योगेश कुमार पुडके, सरचिटणीस रवींद्र नखाते, आचल दामले आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा, देवळी, सेलू तालुका शाखेच्या वतीने एकवीसवे रक्तदान शिबिर वर्धा येथे पाच ऑक्टोबर रोजी संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य माननीय डॉक्टर मंगेश घोगरे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबले होते. जिल्हा परिषद वर्धाचे सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय सुरेश हजारे यांनी एकोणचाळीसव्यांदा रक्तदान केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राज्य, विभाग, जिल्हा, तालुका पदाधिकारी व शिक्षक बंधू भगिनींनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेसाठी पुढील वर्षी होणाऱ्या नागपूर आणि पुणे पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी पदवीधर शैक्षणिक अर्हता असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शिक्षकांनी मतदार म्हणून नोंदणी करावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केले आहे. डोंगरी भागातील विद्यार्थ्यांकरिता राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार पंकजभाऊ भोयर यांनी मदतीचा हात देत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखेडी, वडगाव, जुनगड, नानबर्डी, रिधोरा, तामसवाडा, सालई पेवट येथे डिजिटल वर्गखोली व डिजिटल साहित्य पुरविले आहे. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने त्यांचे आभार मानले आहेत. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.